उसने पैसे घेतले ना कोणाचे उसने, उसने पैसे जर कोणी दिले तर खूप मोठी गरज आपली भागवलेली असते त्या देणारानं. जर कुणी उसने पैसे तुम्हाला दिले तर खूप मोठी गरज आपली त्या काळात त्या पैसे उसने देणारानं भागवलेली असते, म्हणून त्याचे पैसे त्याला वेळेवर परत करा. बरेच लोक उसने पैसे वेळेवर परत करत नाहीत, देणाराचा तळतळाट घेणाऱ्याला लागतो. कारण तुम्ही अडचणीत आहेत, तुमची अडचण सोडवण्यासाठी तुम्हाला कुणीतरी मदतीचा हात केलाय. हे उसने दर सध्या माझ्याजवळ आहेत, तुझी गरज भागू दे. आणि तुम्ही उसने पैसे घेतल्यावर त्याचा फोनच उचलत नसाल मग आपल्यासारखा नालायक कोणीच नाही. कोणाचंही उसणं ठेवायचं नसतं, आहे की नाही? तुम्ही नाही ठेवत. हं? तिची साडी आली की तिला परत साडी जाणार म्हणजे जाणार. हं. ते ठरलेलंच असतं बरं का. इतक्या साड्या झाल्यात माझ्या घरी कपाटात, बाबा बाबा बाबा. आमच्या सत्काराची शाल आणि बायकोची साडी घरात काहीच कामाची नाही. काय कामाच्या त्या शाली सत्काराच्या, त्या सत्काराच्या शाली आणि बायकांच्या साड्या. आमची बहीण आली ती माझ्यासोबत करवलीहून, आणि करवलीहून बहीण आल्यावर तिला तिथं साडी घेतली. कुठं कुठं सासरवाडीत साडी घेतली. आणि बहीण घरी आल्याच्या नंतर दाखवायला लागली माझ्या आईला, माझी बहीण, हे बघ ही साडी नेसवली मला, कशी आहे? चांगली नाही म्हणे, ती ठेवून ती काढून टाक, ठेवून दी. ती साडी अशी घडी घालून ठेवली आणि नवरी सोबत एक करवली आली. नवरी सोबत करवली आली, आमच्या आईनं तीच साडी तिला दिली. बर, करवली परत माझ्या सासूकडे गेली आणि माझ्या सासूला विचारलं साडी कशी आहे? ती म्हणली चांगली नाही, काढून टाक दुसरी. साड्या त्याच. एकतर थोडं विषयांतर करू का, परवानगी घेऊन थोडी? एक तर दोन तीन वर्ष जमतच नव्हतं मग मग मला खोटं खोटं मी एका शाळेवर गेलो. शाळेवर आता तेव्हा मला काही कळालं नाही. मी शाळेवर जॉईन झालो, पगार कधी सुरू होईल? मग आमची आत्या म्हणायला लागली ते शिक्षक झालंय, त्याला मुलगी द्या.
बिनपगारी आणि फुल अधिकारी. माझ्या सासऱ्यानं माझ्या वडिलाला विचारलं, पगार कधी सुरू होणार आहे? माझे वडील बोलले आत्ता होणार आहे दोन तीन महिन्यात. ते म्हणले चला लग्न उरकून घेऊ. लग्न उरकून घेतलं. सहा महिने वाट बघितली सासऱ्यानं. सहा महिन्यानंतर सासरा मलाच म्हणला, ते पगार कधी सुरू होणार आहे? म्हणलं आत्ता जी आर येणार आहे. आत्ता ह्या जी आरचं काहीच खरं नसतं. असं म्हणून दोन वर्ष झालं. मला आता एक मुलगा झाला. दोन वर्ष सासरा काही बोलला नाही. दोन वर्षानंतर परत सासरा घरी, ते पगारीचं अजून झालंच नाही हो, आता काळजी वाटायला लागली ना त्यांना, पगारचं नाही, ते पगारीचं काय झालंच नाही हो. म्हणलं होईल होईल, आता चार दोन महिन्यात होईलच बघा, आता काही काळजी करू नका, दोन चार महिन्यात होणार म्हणजे होणार पगार सुरू. ते म्हणले फुल होईल का? म्हणलं फुल नाही, वीस टक्के. वीस टक्के म्हणजे म्हणलं दहा बारा हजार होईल. वीस टक्के म्हणजे दहा बारा हजार. त्या काळात दोन हजार दहा अकराची गोष्ट आहे. किती वर्ष झालं? पंधरा वर्ष झालं. दोन वर्ष त्याला दोन तीन महिन्यात होईल म्हणलो मी, पण पुन्हा दोन तीन वर्ष काही सासरा बोलला नाही, बिचारे गप्प बसले. दोन तीन वर्षाने आले तेव्हा माझे लेकर, दोन लेकर झाले मला तेव्हा. ते म्हणले काय हे पगार काय होणार आहे का नाही? म्हणलं नाही होणार, ते पोरण ते घेऊन जाऊ जा, होणारच नाही म्हणलं. मी कदरलोय म्हणलं, त्या संस्था चालकाला विचारतोय पगार का होणार आहे. आणि त्यावेळी अडचण, पण हळूहळू माझी इकडे व्याख्यानं चालायले होते, कीर्तन जरा रंगात यायले होते. एक बोलू का, तुमचं नशीब कधी पालटण सांगता येत नाही. मी आज सरपंच साहेब, मी आज पंचवीस लोकांना पगारी देतो, पंचवीस लोकांना एकाची पगार लांब जाऊ देत नाही, वेळच्या वेळेला करतो, टायमाची टायमाला करतो. का? मला पगार नव्हता ना. हा, आता मला परत फोन आला त्यांचा, संस्था चालकाचा, तुम्हाला अनुदान आलंय. म्हणलं घ्या तुम्हालाच ते. आता काय करायचं, मी अनुदान वाटायलो. आणि मला कौतुक ना, हे बघा मी हे करत करत ना तुमची देण्याची वृत्ती असली पाहिजे. मला पगार नव्हता, मी एक मुलगी दत्तक घेतली होती तिथं, सगळं शैक्षणिक खर्च हे मला उपाशीपोटी क्रांती होत नव्हती, मला कळत नव्हतं. मी उपाशीपोटीला समाजसेवा करण्याचा प्रयत्न केला. बाबाला माहिती, बाबा मी गावात सगळे झाड लावले का नाही, लोक लावा लावा करीत होते, मी झाड लावित होतो एकटाच. तुम्हाला गावाची साथ आहे, गावाची साथ असायला तुम्ही नशीबवान आहे आणि गावाला माणूस चांगला आहे. आम्ही काय हो तुमच्या गावात येऊन दोन तास कीर्तन करतो आणि कथा करतो, निघून जातो, गावाचा विकास नाही करू शकत. गावाचा विकास हे करू शकते, त्यांच्या नावाने टाळ्या वाजवा. हा, समाजसेवेचे झटके यायचे साहेब मला. कोरोनात किटच वाटा, काय नकोच करा, झाडच लावा. पाच पाच दहा दहा गावं निवडले मी. त्या गावात जाऊन प्रबोधन करायचे मोफत, हं मोफत प्रबोधन करायचे आणि त्या गावात जाऊन झाडं लावायचे. चार दोन गावातल्या लोकांनी येड्यात काढलं, म्हणले महाराजा गाव कुठे हिरवं होत असतं का म्हणले. माझं एक वाक्य होतं, तंबाखू खाऊन गुटखा खाऊन तुमचं गाव लाल करण्यापेक्षा झाडं लावून हिरवगार करा.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे.
आम्हा सोयरे वनचरे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी वृक्षवल्ली आम्हा सोयरे.
पक्षी ही सुस्वरे आळवीती, पक्षी ही सुस्वरे आळवीती. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे,
सोयरे वनचरे वृक्षवल्ली आम्हा सोयरे.
सोयरे वनचरे.
म्हणून मला साहेब तुमचं गाव आवडलं, झाडं लय दिसले, कारण मी झाडावर प्रेम करणारा माणूस आहे. खूप मोठं समाधान वाटलं की चला आपल्या विचाराची माणसं मिळाली. <clears throat> असो, आता आज आपल्याला शिवबाराजे आता पन्हाळगडावरती आहेत आणि शिवबाराजे पन्हाळ्यावर आले आणि सिद्धी जोहरनं पन्हाळ्याला वेढा दिला. आई आता एक अफजल खानाचा एक प्रसंग झाला की लगेच सिद्धी जोहरचा प्रसंग, म्हणजे एक लढाई झाली की दुसरी लढाई चालू, एक संकट झालं की दुसरं संकट चालू. शिवबाराजांच्या आयुष्यात संकटावर संकट. ज्याच्या आयुष्यात संकट जास्त असतात त्याची प्रगती जास्त असते, लक्षात ठेवा. आणि ज्याच्या आयुष्यात संकटच नाही, सगळं अलबेल अलबेल चालू आहे, त्याची प्रगती नाही. आयुष्यात संकट आहेत ना, तुमची प्रगती आहे. तुमच्या आयुष्यात संकट असतील ना तर लक्षात ठेवा, तुमची एक ना एक दिवस प्रचंड प्रगती होणार आहे. संकटाला घाबरू नका, संकटाला तोंड द्या. संकट आलं की देवाला दोष देऊ नका. काय दिलंस रे देवा, माझ्याच वाट्याला कसं दिलंस? तुझ्यात हिंमत आहे म्हणून भगवंतानं त्याला संकट दिलंय.